हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि Finally आज आम्ही गावाला चाललेलो आहोत. आमच्या गावची यात्रा पण आहे, पण ते पुढच्या पुढच्या ब्लॉग्समध्ये येतील. आणि त्यानंतर म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे हे कोलॅबरेशनचं सामान, आधी आलेले पार्सल्स, त्यानंतर हे ब्लाऊज स्टिचिंगचे वगैरे ते आधी आणायला गेलो, कारण इमर्जन्सीमध्ये पटकन स्टिच करायला लावलं आणि परत राहिलं तिकडे गेले राहिले की ह्या गोष्टी इथंच राहून जातील. त्याच्यामुळं ठरवलेलं जरी नाही स्टिच करून झाले तरी आहे तसं घ्यायचं आणि तिकडे जाऊन ते कंप्लीट करायचं. बाळाला म्हणजे आवरलं, त्याचा आंघोळ वगैरे घातली आणि त्याला छान झोपवलं, तोपर्यंत पटकन जाऊन शिरोळमधून ब्लाऊज घेऊन आलो. तरी आता अर्ध्या रस्त्यातच आहे, तो उठलेलाच आहे, पण ठीक आहे. पण जावळ अन्नप्राशन ह्या गोष्टी मेन होत्या, त्या केल्या. अन्नप्राशनचं एवढं काय महत्त्वाचं नाहीये, पण जावळ त्याचं महत्त्वाचं होतं, सो ते केलं. आणि मला एक कमेंट पण होती की जावळ म्हणजे आपल्या हजबंडच्या घरी काढायचं असतं, म्हणजे आपल्या नवऱ्याच्या घरी किंवा आपल्या सासरी काढायचं असतं. पण आमच्या इकडं काय माहिती का, जावळ काढूनच सासरी पाठवतात. पण तेव्हा त्याचं जावळ आम्ही काढलं नव्हतं, कारण तो एवढा तेव्हा क्यूट दिसायचा केसांमध्ये, आता थोडासा वेगळा वेगळा दिसतोय, तेव्हा काढलं नव्हतं. पण ते सासरी नाही काढत. आणि प्रत्येकाच्या गोष्टी वेगवेगळ्या असतात, म्हणजे प्रत्येकाचे रीतिरिवाज, परंपरा, पद्धती वेगळ्या असतात. तर सो चला आता हे सामान तर घेतलेलं आहे, आता घरी गेल्यावर मस्त बॅग पॅक करायची आणि जायचं.
मला किती काय व्हिडिओ. चलो पांगरी,
चलो पांगरी, श्रियांशच्या गावची यात्रा. आणि एक हे होतं की तुझा रचा प्रॉब्लेम आहे का, तू श्रिया श्री श्री अशी करते, श्ली श्ली, तर मी त्याला लाडाने प्रेमाने श्ली करते. श्री मला म्हणायला येतं, पण मी त्याला श्लीच म्हणते, श्ली. <laughs> कमेंट होती हो, तुझा रचा प्रॉब्लेम आहे का प्रोनाऊन्सिएशन करताना. चलो, ही एक साडी, त्यानंतर ही खालची एक साडी, त्याच्या हळू ही एक रेड साडी आणि ही आत्ता आलेली साडी. चलो हमारी पॅकिंग, ही पॅकिंग सकाळी झालती, आता फक्त आम्हाला कुठेही जावा आम्हाला पाळणा लागतोच, नाहीतर आम्ही झोपतच नाही.
आम्ही
आम्ही म्हणजे आमचे श्रियांश. हा हा
वरती ठेवायचं ना,
हा वरती ठेवायचं. हा
पण कूलर आम्हाला संग घेऊन
कूलर पण घेऊन जायचं आहे. आणि पहिला कूलर ठेवा आणि मग पाळणा ठेवायला या.
का
म्हणजे कूलर व्यवस्थित ठेवा हो.
इकडं अजिबात लाईट नाहीये, पावसामुळे भयंकर गरमी, लाईट नाही. आणि ही बघा कसं झालं, त्याच्यामुळं रडतंय सारखं. तू कशा राहणार बाबू गावाला?
बापूचा फोटो घेऊ का?
नाही, बंगालला नाही मला.
ते पेपर घेऊ का तुमच्या?
हा घ्या. अब्बा. अब्बा. घेतली की बॉटल. हा.
तुम्ही दर राहून बी देणार नाही आणि जाऊन बी देणार नाही आम्हाला.
ओके. हो ग बा.
म्हणा मामाच्या लग्नाला.
अयो, मामाच्या लग्नाला.
देव बाप्पा, मला पांगलीला कलमून दे, मी पांगलीलाच लावून दे. देव बाप्पा, मी पांगलीलाच लावून दे. हो.
चला आजीचा निरोप घेऊ आता.
टाटा करा.
अयो, आजीला पैसे बघ किती आलेत. घ्या आपल्याला.
आहे का? सोड बघ, तू सोड बघ कसं धरतंय. सोड की तू, तू सोड की.
ओढून घेते.
फाटल फाटल. त्या दिवशी ते आम्ही नाही का शिरवळा त्याला नेलता.
Bye bye.
तिथं काय, तिथं काय?
जाऊ का मग?
मामाचं लग्न तर जमू द्या आधी.
आता आज्याच म्हणल्यावर जमलं तर.
टाटा म्हण.
Bye bye bye
Bye bye.
हसते हसते हसते.
ते थर्मास मामीला द्यायचा वगैरे नाही ना?
त्याला लय उन्हात हिंडू नको बर का Sayali.
जुलाब होते.
त्याचा हिवा काय त्याचं ते टक्कल केलं या, कळलं का?
खातो.
ऊन लागल त्याच्या टाळूला.
चिंगम ठेवलं ते प्रदी म्हणून.
जळायला लागत्यात उन्हाच्या.
ते लगेच आकरत. बाय कर.
जाऊ का आजी मग?
हा हा.
तू काढ, तू काढ, तू काढ.
सामान भरलंय भरपूर.
हे ह्यात सगळं पोराचं सामान आहे, आमचं काहीच नाही. त्याचंच आहे सगळं.
चला, टाइम नका वेस्ट करू.
जाऊ का?
काचत मी बघताय ते काचत यायचंय व्हय तुला, यायचंय व्हय, यायचंय व्हय.
बाबा, काका म्हण की काका. तर चला, अशा प्रकारे आमचा प्रवास चालू झाला तो म्हणजे पांगरीचा. आमचे खूप खुश आहेत बरं का. मला म्हणतात तुला काय पांगरीला सासरवास आहे का, तुला जाऊ वाटत नाही? सासरवास नाही, पण माझ्या तिथं एजचं पण कोण नाही. पहिलं म्हणजे कसं भाऊजी वगैरे असायचे, त्यामुळे करमून जायचं. आता तिथं कोणच नसतं, त्यामुळे करमायचं काय सोर्सच नाही. ओ
बाबे, तुला करमल का बाबी?
सगळ्यात जास्त टेन्शन ह्याचंच आहे, कारण ह्यांनी आत्ताच इथं पावसामुळे लाईट गेली तर एवढं येड्यागत केलं, तर तिथं गेल्यावर तर काय करतोय काय माहिती. आता तिथं थोडा दिवस राहायचं, मग कुठं जायचं म्हणू बंगालला.
मग जायचं मनूला नवरी बघा. काय म्हणू?
त्याच्या मामाचं लग्न करायचंय. चला जाऊयात आता मनूच्या आजीला भेटायला. तशी खाती होय तू?
चला.
म्हणू बाय बाय कर, बाय बाय कर आजीला. म्हणू ए बाबे.
चला चला.
जाऊ का आजी?
हा हा, जावा जावा, नीट जावा बरं का.
काय आता बारामतीला फलटण मध्ये सोडतो.
बारामतीला आता मगाशी मी म्हणलं तर आलो असतो ह्या टायमापर्यंत.
Finally आम्ही फलटणमध्ये पोहोचलेलो आहोत. यांनी वडापाव घेतले. त्यानंतर आमची यात्रेची तयारी म्हणजे सामान वगैरे सगळे मसाले, भाजी ह्या गोष्टी घेतलेल्या आहे आणि थांबलेलो आहोत CNGला. जेव्हा अशी बाहेरपर्यंत लाईन आलेली असते ना तेव्हा समजायचं लाईट नाही, त्यामुळे तिकडं खूप प्रॉब्लेम होतोय, नाही तर तिकडं भेटलाच असता. आणि ह्या पंपावर तर अजिबात गर्दी नसते CNGला, पण आज लाईट नाही ना 2 दिवस तिकडं, त्याच्यामुळे इकडं ह्यांची चांगली ही आहे गाडी चालू.
वर पडल पोरग परत रातभर पप्पाला झोपून द्यायचं ना.
बस बस.
सत्कारच घेईल माझा तो.
अगं बाई.
मग काय, आमच्या गावाकडचा प्रवास चालू झाला. पिलू येताना आहे ना बाहेर म्हणजे मम्मीकडं असं उसळ्या घेत होतं की त्याला वाटत होतं मम्मीने त्याला घ्यावं असं. आता इकडे गेलो तर इकडं त्याला <coughs> छान करमतं. मी इकडं आल्यानंतर हा जवळजवळ 6 ते 7 दिवसांनी व्लॉग बनवते. तिकडं 10 मिनटं जरी लाईट गेली तर इतका दंगा करणारा तो. आता इथं आज 3 दिवस झाला लाईट नाही आहे, तरी तो एकदम ओके आहे. दुसऱ्या गावावरून जाऊन मोबाईल चार्जिंग करायला लागतो, इथली सिच्युएशन ती आहे. तर असं म्हणतात ना, ज्याचं गाव ज्याला त्यालाच प्यारा असतं. श्रेयांशचं गाव श्रेयांशला खूप प्यारं आहे हे मला आत्ता चांगलं समजले. 3 दिवस लाईट नाही तरी तो एकदम ओके. आणि तिकडं अर्धा तास लाईट गेली तर त्याला पंखा घेऊन बसायला लागायचं, हाताने वारं घालायला लागायचं. तर ठीक आहे, हे पुढे पुढे येणाऱ्या व्लॉगमध्ये तर श्रेयांशची गंमत समजेनच. म्हणतात ना, गाव ते गाव आणि गावची ओढ. Finally आम्ही हो आमच्या गावामध्ये एंटर आलेलो आहोत. आणि आमच्या मोनूच्या पॅन्ट बघा सुकवण्याची टेक्निक. सगळीकडं नुसतं मारान.
हे वाला म्हणत होतो मी.
काय माहिती. आता आलेलो आहोत हॉस्पिटलमध्ये. इथे मला असं गाठ झाल्यासारखं झालंय ना, ते दाखवण्यासाठी.
उतर की. बंद आहे काय नाही?
बघून या बरं आधी. Finally आम्ही आमच्या गावामध्ये एंटर झालेलो आहोत. ती गाडी बघितली का कुणाची?
कुठली? कुणाची?
काय नाही, ते गाठचं सांगितलं बरं का, ती नॉर्मल आहे, त्याच काही नाहीये. ती जाती येते जाती येते जाती येते. तरी पण 3 दिवसाच्या गोळ्या दिलेल्या आहेत. बघूयात 3 दिवसानंतर. हा, इनको हम लेके चले हैं अपने संग इनके नगरिया.
बस बस बस.
गावची यात्रा आहे पण वाटतंय का तरी?
का नाही वाटत आहे?
नाही वाटत.
मग आता?
आमच्या इकडे कसं असतं
हा.
लाइटिंग, असं पाणी स्टोअर करून ठेवायला लागतं. अगं बाई, इकडे बी वाटा नाही,
काय झालं?
इकडे बी वाटा नाही.
इकडे बी वाटा नाही सगळे.
आत्ताशी वाटायला लागला आमची गावची यात्रा आहे असं. हो.
बबे बबे, ते बघतोय तो. झाडांना पाण्यामुळं.
तर 20 दिवसांची माहेरातली सुट्टी घेऊन Finally सासरी पोहोचलो. आता आम्हाला यात्रेची तयारी करायची आहे, त्यामुळे ब्लॉग काही पुढे कंटिन्यू करणार नाही. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला कनेक्ट राहा आणि आता भेटूयात यात्रेच्या ब्लॉगमध्ये. श्रेयांश बघा त्याच्या गावी येऊन किती हॅप्पी आहे.